कडेगाव तालुक्यातील घटना, जागेच्या वादावरून भावावरच केला कोयत्याने हल्ला. तोंडोली तालुका कडेगाव येथे प्रकाश चंदर मोहिते वय वर्ष 47 व रोहित प्रकाश मोहिते दोघेही राहणार तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. जागेमध्ये शेडचे बांधकाम करत असताना तोंडोली येथे राहत असणारे त्यांचे सावत्र भाऊ सुनील चंदर मोहिते, पुतण्या प्रतीक सुनील मोहिते व ऋतिक सुनील मोहिते, भावजय विद्या सुनील मोहिते या चौघांनी जागेच्या वादामध्ये शिवीगाळ करताना तुला आज जिवंत ठेवत नाही असे म्हणत काठी कोयत्यांनी मारहाण केली. सावित्री प्रकाश मोहिते व रोहिते प्रकाश मोहिते यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. फिर्यादी प्रकाश चंदर मोहिते, त्यांचा मुलगा रोहित प्रकाश मोहिते व पत्नी सविता प्रकाश मोहिते हे सध्या कृष्ण हॉस्पिटल येथे उपचार घेत आहेत. पुढील तपास PI Bhopale हे करत आहेत. सदरच्या जागेवर वाद निर्माण झालेला आहे. ती जागा नक्की कोणाची हा प्रश्न निर्माण होताना दिसत आहे. कारण त्या जागेचा उतारा हा महाराष्ट्र शासनाच्या नावे असून दोघे भाऊ त्या जागेवर मालकी हक्क दाखवत आहेत. ग्रामपंचायत तोंडोलीने त्या दोघांना अतिक्रमण न करण्याबाबत समज दिली होती. ब्युरो रिपोर्ट, Advance खबर.